बार्शी तालुक्यात दोन शेतकऱ्यांमधील वादाच्या कारणावरून एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याची तब्बल दोनशे केळीची झाडं उद्ध्वस्त करत मोठे नुकसान केले आहे.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात दोन शेतकऱ्यांमधील बांधाच्या कारणावरून सुरू झालेला वाद चांगलाच विकोपाला गेला आहे. या वादाच्या रागातून एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याची तब्बल दोनशे केळींची झाडे उद्ध्वस्त करत मोठे नुकसान केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना बार्शी तालुक्यातील ग्रामीण भागात घडली असून पीडित शेतकरी सागर घुगे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बांधाच्या सीमारेषेबाबत सुरू असलेल्या किरकोळ वादातून संतोष घुगे या शेतकऱ्याने रागाच्या भरात सागर घुगे यांच्या शेतीतील दोनशे केळीची झाडे नष्ट केली. या प्रकरणात बार्शी ग्रामीण पोलिसांनी तपास सुरू केला असून आरोपी शेतकऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी पीडित शेतकरी सागर घुगे यांनी केली आहे. पीडित शेतकरी सागर घुगे यांनी BR न्यूजशी बोलताना सांगितले की मी प्रचंड मेहनतीने केळीचे पीक घेतले होते. बांधाच्या छोट्याशा वादावरून माझ्या झाडाचं इतकं नुकसान झालं, हे खूप वेदनादायक आहे. मला न्याय मिळावा आणि आरोपीवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी देखील केली आहे.
मागच्या दोन दिवसापूर्वी संतोष यशवंत माळे यांच्यासोबत बांधाच्या कारणावरून कुरबुर झाली होती. तेव्हा त्यांनी मला धमकी दिलेली होती की अ, तुला खूप महागात पडेल आणि बघून घेईल. त्यांनी त्यांनी माझी एक हजार झाडापैकी दोनशे केळीची झाडे जमीनदोस्त केलेली आहे. तरी प्रशासनाने अ, कठोरातील कठोर कार्य का कारवाई करावी ही नम्र विनंती आहे. ही शेती मी आईचे सोने गहाण ठेवून केलेली आहे.
पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. स्थानिक शेतकरी वर्गात या घटनेची जोरदार चर्चा सुरू असून शेतकऱ्यांमधील वाद संवादातून सोडवण्याचं आवाहन करण्यात येत आहे.